नमस्कार, मी गीतांजली विजय निकम आज तुमच्या समोर विषय घेऊन येत आहे स्त्री शक्ती. सप्त रंगांच्या गगनांमध्ये सात रंगांचे एकत्रीकरण झालं आणि इंद्रधनुष्याची निर्मिती झाली. त्याचप्रमाणे संस्काराच्या अंगणामध्ये न्याय, करुणा, शक्ती, वात्सल्य, मांगल्य ह्या सर्वांचं एकत्रीकरण करून देवाने एक अद्भुत अशी मूर्ती निर्माण केली आणि पावित्र्याचं अमृत त्या मूर्तीत शिंपडलं. अशी जिच्यामुळे आज ह्या जगाची निर्मिती आहे अशी म्हणजे ती. कधी काळी ती ह्या समाजाची मुखिया होती, पण आज काय झालेलं आहे? आज या पुरुष प्रधान संस्कृतीने तिला मागे टाकताना आपल्याला दिसत आहे, तिला मागे खेचण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुढे सरकताना आपल्याला दिसत आहे. अनेक कलागुणांनी ती संपूर्ण झालेली आहे. मग त्या पुरा मग ते नृत्य असो, संगीत असो किंवा लोककला असो, मग अशा लोककलांनी परिपूर्ण झालेल्या सुलभा असो, विश्व तारा असो किंवा अरुंधती असो. त्यानंतर काय लोटला गेला आणि काय लोटला गेल्यानंतर काय झालं तर स्वराज्य निर्मिती करणाऱ्या शिवबांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ किंवा त्यानंतर असलेल्या राणा ताराबाई, येसुबाई, अहिल्याबाई होळकर किंवा हातात दगदगत्या नाण्याची मशाल घेऊन चालणाऱ्या सावित्रीबाई फुले असो, अशा अनेक स्त्रियांना माझा मी सलाम करते, कारण ह्या स्त्रियांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. एकविसाव्या शत एकविसाव्या शतक हा चालू आहे आणि अगदी मागच्या शतकापासून तर ह्या शतकापर्यंत प्रत्येक स्त्री ही स्वतःला सिद्धच करत आहे. जे चक्रव्यूह जरी ह्या पुरुषांनी रचलेलं आहे, या समाजाने रचलेलं आहे, त्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न जरी हा चालू आहे तरी हे चक्रव्यूह भेदण्याची क्षमता स्त्रियांमध्ये तुम्हा आम्हाला दिसून येत आहे. क्षेत्र कोणतंही असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये ती आपल्याला पुढे सरकताना दिसत आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव लौकिक करताना दिसत आहे. मग भाजीवालीपासून असो किंवा राष्ट्रपतीपर्यंत असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला स्त्री ही दिसत आहे. ती गगन भरारी घेताना दिसत आहे. खूप सारा संघर्ष सहन करून ती आज पुढे वळताना आपल्याला दिसत आहे. ज्या काळामध्ये घरच हे स्त्रियांचं विश्व होतं, त्या काळामध्ये ती त्या काळामध्ये न्यायाचा निवाडा करून स्त्रियां न्यायाचा निवाडा करणाऱ्या दीपाई बांदल असो किंवा तलवारीचा इतिहास रचणाऱ्या नागाबाई असो किंवा आपल्या महालक्ष्मी, आपल्या राणी लक्ष्मीबाई असो, अशा अनेक स्त्रिया आपल्याला पाहायला भेटतात. घरात आपली आई असो, आपली बहीण असो किंवा समाजात आपल्याला पाहिलेल्या मैत्रिणी असो, समाजात पाहिलेल्या स्त्रिया असो, प्रत्येक स्त्री ही आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे, प्रत्येक क्षेत्रात नावलौकिक करत आहे. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपलेपर्यंत राब राब राबताना ती दिसत आहे, ती राबताना ती दिसत आहे आणि तिचं कार्य, तिच्या कार्यामध्ये तिचा शंभर टक्के ती देताना आपल्याला दिसत आहे. अशा सर्व स्त्रियांना मी नमन करते आणि इथेच थांबते.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.